मोठमोठे कीर्तनकार, प्रवचनकार, काय समाज प्रबोधक, मठपती ज्यांनी अमाप पंढरपूर आणि आळंदी येथे अमाप संपत्ती कमवून ठेवलेली आहे. ट्रस्टच्या नावे नव्हे, यांची प्रायव्हेट संपत्ती चेक करावी. यांच्या ट्रस्टचीही चौकशी व्हावी, कारण ट्रस्ट यांच्या कुटुंबापुरतीच आहे, कुटुंबातील सर्व कुटुंबातील सदस्यांचे आहे. यांच्या ट्रस्टसह हे इन्कम टॅक्स भरतात का? किती महाराज लोक आहेत या मठामध्ये? महाराज लोक किती आहेत? ते दक्षिणा किती घेतात? किती घेतली दक्षिणा? या गावाने दक्षिणा किती दिली? याचं पावती पुस्तक असावं आणि त्याच्यावरती गावकऱ्याची आणि जो कीर्तन करतोय तो महाराज त्याची सही असावी. आलं का लक्षात? हे तुम्ही जे पन्नास पन्नास हजार, तीस तीस हजार, पंचवीस पंचवीस हजार जे सुपाऱ्या घेत आहेत आणि तेही समाज प्रबोधन करण्याच्या नावाखाली, हां, मोठमोठे व्याख्याते. अरे जगद्गुरु तुकोबारायांनी एक पै कुणाची घेतली नाही की रे? हां, ज्यांचं कर्ज होतं, कर्जाच्या वह्या होत्या, त्या सुद्धा माघारी देऊन टाकल्या. हां, आणि तुम्ही त्यांचे अभंग घेऊन त्यावर तुम्ही कीर्तन करताय, लाजा कशा वाटत नाही तुम्हाला? हां, त्यांचे अभंग घेऊन कीर्तन करण्याची लायकी तर आहे का तुमची? अभंग कीर्तनासाठी आपण ज्यांचा घेतो त्यांच्याप्रमाणे आपण आचरण करतो का? दक्षिणा दिली समोरच्यानी आनंदाने घेऊन खिशात घालावी आणि भगवंताला समर्पित करावी, एवढंच तुझ्या पदरामध्ये. काय काय कीर्तनकार अगोदर ठरवून सुपाऱ्या घेऊन कीर्तन करते. हां, गायनाचार्य म्हणतो पाच हजार रुपये दिवसाला देणार असतात, एका कीर्तनाला देणार असतात. बरं, ही एकटा कीर्तनकार बी नाही हो, ह्याच्याबरोबर जे टाळकरी वगैरे येतात ना, गायनाचार्य वा मृदंगाचार्य वाजवणारे, यांना बी दोन दोन हजार रुपये द्यायचे. म्हणजे ते एखादा कार्यक्रम जर लोकांनी ठेवायचा म्हटलं आणि म्हणे समाज प्रबोधनकार, कीर्तनकार, हे कीर्तनकार नव्हेत किंवा समाज प्रबोधनकार नव्हेत, हे फक्त जगाला कार आहेत. ध्यानात आलं का तुमच्या? जगाला त्रास देणारे प्राणी आहेत. हे समाज प्रबोधनाच्या नावाखाली जगाला लुटू इच्छितात. गोरगरीब माझ्या शेतकऱ्याला ज्याची परिस्थिती नाही अशा व्यक्तीला लुटू इच्छितात आणि ह्यांनी परमार्थाला चरितार्थ बनवलं. जगद्गुरु तुकोबारायांचा यांच्याकडे एकही गुण नाही, एकही नवे नवे ज्या अभंगावर ते कीर्तन करणार आहेत त्या अभंगाचा लक्षणार्थ सुद्धा येत नाही. माझं एवढंच मत आहे की समाज सुधारण्याचं कार्य करा, समाजावर चांगला संदेश जाण्याचं कार्य करा. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, जे इन्कम टॅक्स अधिकारी आहेत त्यांनी हे असे जे अमाप दक्षिणा घेतात, ज्यांनी संपत्त्या कमवून ठेवली, त्यांची पूर्णपणे अचानक धाड टाकून चौकशी करावी, एवढीच आपल्याकडे प्रार्थना. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.